नमस्कार मित्रांनो, मी संतोष काटे, आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं आज स्वागत आहे. आज आहे गोपालकाळा.
गोविंदांना विनंती आहे की त्यांनी त्यांना सहकार्य करायचंय, थोडं पुढे यायचं, त्यांना सपोर्ट करायचा आहे.
मित्रांनो, सकाळपासून पाऊस असल्यामुळे सर्वच ठिकाणी शूटिंग करताना आली.
श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक 5 थर लावणार आहे.
हे आपलं पाऊस नसताना केलेली शूटिंग आहे. इथे आपण 5 थर लावलेत. हे आपण 5 थर लावण्याची तयारी करतोय. हे आपले 3 थर रचलेले आहेत. ते चौथा थर लावायची तयारी चालू आहे. आणि खरं सांगायचं तर 5व्या थराला आपली टॉपर एक मुलगी आहे. आजकाल मुली पण कोणत्या क्षेत्रात कमी नाही. ही बघा, कडक उभी राहिलेली आहे. तिने सलामी देऊन एक हंडी फोडलेली शिवाय डोक्याने.
शांत शांत शांत. वा वा, छान, खूप छान.
बघा, तिच्या डेअरिंगला एकदा परत सलाम.
सावकाश उतरायचंय, शांत शांत.
आजकाल मुलींना पण अशा गोष्टीमध्ये खूप आवड निर्माण झालेली आहे आणि मुलांच्या खांद्याला खांदा लावून आजकाल आमच्याबरोबर ते दहीहंडी फोडायला येतात. आमच्या मंडळाला महिलांचा पण खूप सपोर्ट असतो. हे हंडी फोडून झाल्यावर मुलं एन्जॉय करायला लागले, डान्स करायला लागले. बघा मुलं कसे एन्जॉय करतात. ही आमची टॉपर, कमीत कमी 5-6 वर्षापासून हीच टॉपर आहे. हीच वरती सगळ्यात चढते. तिच्या वडिलांचा पण खूप सपोर्ट असतो आमच्या मंडळाला. बघा, यशस्वी थर लागल्यामुळे मुलं किती एन्जॉय करतात, किती मजा करतायत. खूप मजा असते गोपाळ काळाला. मुलं खूप एन्जॉय करतात. वर्षातून हा सण मुलांना खूप एन्जॉय करायला मिळतो. आवर्जून मुलं ह्या सणाला येतात.
सर्व मित्र आम्ही एकत्र जमतो, खूप मजा मस्ती असते. आज ऋतुनेत्रा पण होत्या, त्या साईडला होत्या, त्यांना गर्दीत नाही नेलं, पण पुढे तुम्हाला दिसतील त्या पण. पोरं मजा मस्ती करण्याला इतके तुंग झालेत का विचारू नका. इकडून निघायचं नावच घेत नाहीत, फक्त नाचायला पाहिजे.
श्री सिद्धिविनायक गोविंदा पथक यांनी आपल्या समोर 5 हरी मनोरे रचून हंडी फोडलेली आहे. यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करतील दिलीप शिंदे. उत्कृष्ट असे पुरस्कार केले होते सिद्धिविनायक गोविंदा पथकातील सावरकर नगर ठाणे आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करतायत शिंदे साहेब. मूर्ती पकडा ताई, मूर्ती पकडा ताई, हे ताई मूर्ती पकडा, मूर्ती मूर्ती पकडा काकांनी.
किती भरलंय ते, बापरे. पाणी लय भरलं का एकदम. सर्व पाणी. हा, उपवनलाच आलो ना मग आपण. तिकडे त्या वरच्या रस्त्याने मग जेवायला गेलो होता. तिथे उभे राहिले आज माणसं.
हे उपवन तलाव आहे. आम्ही सकाळपासून थर लावून सर्व मुलं थकले होते, त्यामुळे आम्ही जेवायला उपवनला आलो.
लय मजा येत होती.
ओ बजा भोंगा बजा. मुलं थर लावून दमलेत आता सगळे जेवायसाठी. बघा लाईन लावतात इथे. इकडे मुलांना जेवण्यासाठी हे बघा.
लाइन लगाओ उसके पीछे, ऐसा इधर भीड़ मत करो, लाइन लगाओ.
बघा, इथं पावाचं नियोजन केलंय. सकाळपासून पोरांनी थर लावून राहून आता थकलेले आहेत, म्हणून सगळे जेवायची तयारी चालू आहे. सगळे जेवायला बसतात आता.
काही जण इकडे फोटोशूट करतायत, फोटोशूट करायला लागली. ही बघा, ही एक ट्रॉफी भेटलेली आहे. ही बघा मित्रांनो, ही सुद्धा अजून एक ट्रॉफी भेटलेली आहे. हे बघा सगळेजण फोटोशूट करतायत.
आमचा बघ पंटरला लावलाय लाईनीत पावभाजीची.
आणि थर लावून पोरं जमले थकलेले आहेत, त्याच्यामुळे बघा जेवणाची तयारी चालू आहे. सगळेजण पावभाजी घ्यायला लाईन लावली आहे. आणि हा आमचा बेसचा माणूस आहे बरं का, हा आमचा जितू भाई. बघा पावभाजी आणि पाव घेतले त्यांनी, आता चाललाय जेवायला. कुठे बसतो तू?
लिंबू नाही आपले, कांदा लिंबू आहे.
लिंबू नाही आणलेत, लिंबू सांगितले येतील घेऊन.
अरे आहे ना.
बघा आलोक आणि हा भाऊ आहे संदीप, आणि ही आई पण आली आमच्याबरोबर आज फिरायला. आज हे आपला ऋतू नेता मीनाक्षी आणि एक सगळे आपल्या गोविंदा पथक मधले सगळे गोविंदा. हाय करा सगळ्यांनी आवाज
हाय,
सगळे. आता
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते शेवटला
तरी पण
बघा आपले बालगोपाल कसे आपल्याला सपोर्ट करतायत ते. असंच सगळ्यांचा सपोर्ट आपल्याला आतापर्यंत तिथपर्यंत आणलेलं आहे. आमच्या गोविंदाबरोबर सगळ्या महिला पण आमच्या इथल्या येत असतात आमच्या गोविंदांच्या पथकातल्या मुलांना सपोर्ट करायला. आणि आमच्या गोविंदा पथकातला टॉपर एक लहान मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. का मुली पण आत्ताच्या क्षेत्रात काही कमी नाही आहेत. तुम्हाला त्यांचा आमच्या टॉपरची पण मुलाखत करून दाखवू आम्ही, आमचा टॉपर पण दाखवू तुम्हाला. का एक आहे तुला जास्त कव्हर करतो बस.
आमच्या काढले, आमचे पण काढले ना. टाका काका, टाका. सगळ्यांना दाखवाय बघा ब्लॉग मध्ये.
हे बघा आपले गोविंद पथक बघा, सकाळपासून मेहनत करून करून आता थकलेले आहेत, सगळे जेवत आहेत. आमचा बाळ गोपाळ बोलतोय की लिंबू पाहिजे होता, पण लिंबू नाही आहे. जाऊ दे मित्रा, ॲडजस्ट करून घ्या यावेळेस, पुढच्या वेळेस आपण नक्की लिंबू घेऊ. हे बघा काही मुलं इकडे बसलेले आहेत. हा आमचा गोविंदा पथकातला टॉपर आहे बरं का, हा छोटा येलो टी शर्टवाला, आणि हा त्याचा मित्र. आम्ही 6 थर असलं का ह्याला उभा करतो, नाही तर 5 थराला आमचे ते घेतो घेतो घेतो. हे बघा सगळे जसं जिथं जागा भेटेल तिथे सगळे जो तो बसलेला आपला जेवायला. हे बघा रुद्रा नेत्रा आता पावभाजी खायला लागलेत. रुद्रा, नेत्रा, आलोक, भाऊ आणि त्याचा मुलगा दोघं मस्तपैकी पावभाजी खातात. त्या साईडला आई सुद्धा आहे. वरून रिमझिम थोडा हलकासा पाऊस आहे, कॅमेरा दिसतोय का नाही माहीत नाही, त्यामुळे सगळे रिक्षात बसलेत. काही जण आपली पंगत तिकडे पण आहे. मीनाक्षी बघा कुठे बसली जेवायला, एक साईडला, रिक्षा जागा नाही म्हणून. कसा माहोल वाटतोय आपल्या लोकांचा सगळ्यांचा. याच तुम्ही पण सर्वांनी जेवायला. चला तुम्ही पण या आता जेवायला, आपण पावभाजी खाऊया. हे पावभाजी कशी झाली आहे?
चांगली.
आलं आवडली का? मित्रांनो आमचं सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे, त्यामुळेच बघा मुलांनी पण जेवून आपले सगळे कागद इकडे जमा केलेले आहेत आणि बाकी आता इकडे तिकडे फिरतायत. हे बघा, आणि तिकडे पाण्याची पण सोय केलेली आहे मुलांना. प्रत्येक गोविंदा बाळगोपाळ हे आपापल्या पद्धतीने सहकार्य करतात. ठाणं जितकं सुंदर ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करतात. कुठेही बघा जेवले तर अजिबात कुठे कचरा नाही, सगळे व्यवस्थित एकाच जागेवर.
डिस्कस चालू आहे सध्या, कुठे आता इथून पुढे रूट काय असणार आहे, कसा मार्ग, कोणत्या रस्त्याने जायचं आहे.
क्या बात आहे. 6 थराची यशस्वी झालोय. चला, क्रेनवरती जे उभे आहेत आपण उतरायचं आहे. क्रेनवरती कोण आहे?
उत्कृष्ट 6 थर लावले त्यांनी. आता उतरतायत बालकुमला गाव मानाची हंडी. मित्रांनो, आम्ही इथे 6 थर लावण्याचा प्रयत्न करत होतो. बघा, आमचा चौथापर्यंत बरोबर थर लागले, पण जेव्हा पाचवा उठायची वेळ आली तर पाचवा उठला नाही आणि आम्ही खाली पडलो. देवाच्या कृपेने कोणाला काही लागलं नाही, ती चांगली गोष्ट झाली. बघा, आता चौथा उभा राहतोय, पण पाचवा उभा राहताना पडलो आम्ही. ते बघा, आम्ही बालकुमला तिथे पडल्याच्या नंतर आम्ही घरी येत होतो. घरी येता येता हे रस्त्यामध्ये म्हणजे आमच्या घराजवळच होतं थोडं, तिथे थर लावताना दिसले तर थोडं थांबलो आम्ही. ह्यालाची दहीहंडी पाहिली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.